नमस्कार शेतकरी मित्रांनो, 23 डिसेंबर आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत आपण ते बघणार आहोत. बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावांमध्ये आपल्याला बदल हे रोजचे दिसत असतात. तर आजच्या बाजार समित्यांमध्ये आजच्या बाजारभावांमध्ये काय बदल आहे ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण बाजार समिती बघणार आहोत कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये 3133 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1700 रुपये. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये 1725 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये. त्याचबरोबर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये 9307 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1700 रुपये. त्याचबरोबर खेड चाकण या बाजार समितीमध्ये 250 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 2800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1800 रुपये. येवला-अंदरसुल या बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 370 रुपये, जास्तीत जास्त भाव 1699 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1450 रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये 4000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये होते. कळवण बाजार समितीमध्ये 2050 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 2400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये. मनमाड बाजार समितीमध्ये 2000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1600 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा या बाजार समितीमध्ये 415 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 625 रुपये, जास्तीत जास्त भाव 1691 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. पुणे बाजार समितीमध्ये 10,719 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 2200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये 18 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 950 रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 21 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1100 रुपये, जास्तीत जास्त भाव 2100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1600 रुपये. पुणे-मोशी या बाजार समितीमध्ये 535 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1250 रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 11,400 क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 3400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1650 रुपये. येवला-अंदरसुल या बाजार समितीमध्ये 200 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1026 रुपये आणि सर्वसाधारण भाव 850 रुपये.
कळवण बाजार समितीमध्ये 4150 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1250 रुपये. मनमाड बाजार समितीमध्ये 200 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1590 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 1875 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1900 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये. भुसावळ बाजार समितीमध्ये 102 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 800 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे कांद्याचे बाजारभाव आपण बघितलेले आहेत आणि कांद्याच्या बाजारभावांमध्ये अशा प्रकारे बऱ्यापैकी तफावत आपल्याला बघायला मिळते, कारण की कांद्याचे बाजारभाव हे म्हणावे तितके वाढलेले नाहीयेत आणि आवकही म्हणावी तितकी नाहीये. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.